विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक या ठिकाणी बुद्धिमत्तेचं उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही संख्या दिलेत आणि त्या संख्या एका ठराविक क्रमबद्ध पद्धतीने दिल्या आहेत. त्या संख्या अशा आहेत: 13, 37, 14. या तीन संख्यांचा एकमेकाशी काहीतरी संबंध आहे. त्याच पद्धतीनं 23, 92, 16 या संख्यांचा सुद्धा एकमेकाशी काहीतरी संबंध आहे. आणि मग ह्या दोन संख्यांतला संबंध शोधून इथं त्याच पद्धतीने संबंध असणारी तिसरी संख्या कोणती असेल ते आपल्याला शोधून काढायचं आहे. मग सुरुवातीला आपण इथं जर बघितलं 13 आणि 14 यांची बेरीज केली तर ती 27 येते. त्या 27 मध्ये 10 मिसळलं तर 37 होते. म्हणजे या दोन्हीची बेरीज केली आणि त्याच्यात 10 मिसळलं तर हे तिसरी संख्या मिळाली आहे. आपण इथं तसं होतंय का बघूया. 23 आणि 16 यांची बेरीज होते 39 आणि 39 मध्ये जर आपण 10 मिळवलं तर 49 होतं. इथं 49 असतं तर आपण आतापर्यंत जे म्हटलं ते खरं आहे किंवा ते गणितीय भाषेत योग्य आहे असं आपण म्हटलं असतं, परंतु तसं नाही. त्यामुळे आपल्याला दुसरा काहीतरी विचार करावा लागणार आहे. दुसरा विचार करत असताना थोडासा वेगळ्या अँगलनं मी विचार केला. ह्या 13 मधील 1 आणि 3 तसेच या 37 मधील 3 आणि 7 यांची बेरीज केली. यांची बेरीज आली 4 आणि यांची बेरीज आली 10. या दोघांची, या 4ची आणि 10ची जर परत मी बेरीज केली तर उत्तर आलं 14 आणि 14 इथं आहे. त्याच पद्धतीने इथं होतंय का बघूया आपण. त्याच पद्धतीने इथं करायचं असेल तर 23 मधील 2 अधिक 3, त्याच पद्धतीने 92 मधील 9 अधिक 2, 9 अधिक 2 11 आणि 23 मधील 2 अधिक 3 5, हे 5 आणि हे 11 यांची बेरीज केली ती आली 16 जी इथं लिहिलेली आहे. म्हणजे या दोन अंकांची बेरीज अधिक या दोन अंकांची बेरीज केली असता येणार उत्तर इथं येतं. त्याच पद्धतीने इथं पण झालं, या दोन अंकांची बेरीज अधिक या दोन अंकांची बेरीज उत्तर इथं येते. म्हणजे या दोन अंकांची बेरीज अधिक या दोन अंकांची बेरीज, या दोन अंकांची बेरीज 1 येते, या दोन अंकांची बेरीज 9 येते, 9 अधिक 1 10. आणि मग आपल्याला उपलब्ध पर्यायामध्ये 10 हा पर्याय बी म्हणजे दुसरा आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 10 असणार आहे.